नमस्कार, मी सुमित बोदडे, प्रबुद्ध भारत लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज नागपूर या शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीतर्फे स्त्री मुक्ती परिषद या ठिकाणी होत आहे. आपण काही महिलांशी बातचीत करूया. ताई, काय सांगाल, आज स्त्री मुक्ती परिषद नागपूरमध्ये घडत आहे?
हा खूप प्रचंड असा कार्यक्रम आहे आणि स्त्री ही मुक्त झाली आणि तिला ती आग लागलेली आहे मुक्ततेची की ती कशी जळत होती. प्रत्येक गोष्टीने तिला डावलून टाकलेलं होतं, तिला हक्क नव्हता आपला शृंगार करण्याचा आणि तिला पूर्ण अंग झाकण्याचा. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिवशी मनुस्मृती जाळली त्या दिवशीपासून आम्ही ही जी स्त्रीमुक्ती दिन म्हणून आम्ही साजरा करत आहोत. आणि मी महिलांना आमची जी परिस्थिती होती, दयनीय परिस्थिती होती की आम्हाला चपलेला सन्मान होता, पण आमची लायकी ही चपलेप्रमाणे होती. पण त्यानंतर आमचे नेते प्रकाशजी आंबेडकर त्यांनी हा स्त्रीमुक्ती दिन हा साजरा करण्याचं ठरवलं. अनेक वर्षापासून, गेली 20 वर्षापासून बाळासाहेब आंबेडकरांनी स्त्रीमुक्ती दिन आणि मनुस्मृती दहन हा दिवस त्यांनी ठरवला आणि प्रत्येक गावोगावी महाराष्ट्रभर त्यांनी गाजवला. आणि म्हणून आज मोठ्या संख्येने आमच्या महिला इथे कस्तुरचंद पार्कला तो स्त्रीमुक्ती दिवस म्हणून ते करण्यासाठी इथे पार पाडण्यासाठी आलेला आहे. फार आनंदी आहेत महिला आणि बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख नेते आहेत आणि त्यांचं सगळं वक्तव्य पार्कला पुरुष आणि महिलांची आपल्याला अफाट गर्दी दिसत आहे. एवढंच बोलते आणि मी माझे दोन शब्द इथेच थांबवते. धन्यवाद.
मी पार्वताबाई इंगळे, बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष. या बाबासाहेबांमुळे आज या महिला सुरक्षित आहेत आणि डॉक्टर, इंजिनियर, वकील आणि पंतप्रधान, राष्ट्रपती या मनुस्मृती जाळल्यामुळे या महिला आज सगळ्या परिषदमध्ये वावरत आहे आणि या बाबासाहेबांमुळेच सगळ्या महिलांना आरक्षण मिळालेलं आहे. आणि बाबासाहेबांचा मनुवाद्यानं लिहिलेलं होतं, ग्रंथामध्ये चूल आणि मूलच लिहिलेलं होतं आणि ज्यावेळेस मनुचा ग्रंथ बाबासाहेबांनी जाळला त्यामुळे सगळ्या महिला आज सुरक्षित झालेल्या आहे. आणि मी अशा सगळ्या बहुजन महिलांना सगळ्यांना सूचना करत आहे की सगळे बाळासाहेबांच्या अध्यक्षखाली येऊन सगळ्यांना लढा द्यावा अशी सगळ्यांना मी विनंती करते.
मी आपल्यासमोर एक छोटंसं गीत सादर करीत आहे. जय जय भीम म्हणा, बांधवांनो निर्भय बना. अरे जय जय भीम म्हणा, बांधवांनो निर्भय बना, बांधवांनो निर्भय बना, बांधवांनो निर्भय बना ने तुमचा वाढेल मोठेपणा.
अरे जय जय भीम म्हणा बांधवांनो निर्भय बना. अरे जय जय भीम म्हणा बांधवांनो निर्भय बना. स्त्री मुक्तीची चळवळा लोकशाहीला देते बळा. स्त्री मुक्तीची चळवळा लोकशाहीला देते बळा. अरे संघटित असावे सत्तेवर बसावे हा शिकूया शहाणपणा. अरे संघटित असावे सत्तेवर बसावे हा शिकूया शहाणपणा. हा शिकूया शहाणपणा. हा शिकूया शहाणपणाने तुमचा वाढेल मोठेपणा. अरे जय जय भीम म्हणा बांधवांनो निर्भय बना. अरे जय जय भीम म्हणा बांधवांनो निर्भय बना. बांधवांनो निर्भय बना. बांधवांनो निर्भय बना. जय भीम.
मी वंचित बहुजन महिला आघाडी जिल्हाध्यक्ष बुलढाणा विशाखाताई सावंत. आज आपण बाबासाहेबांनी दिलेलं जे संविधान आहे त्या संविधानानुसार आज आपण इथं स्वतंत्रपणे स्त्री आणि संपूर्ण बहुजन समाज याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आणि हे याची सुरुवात आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1927 साली जे मनुस्मृतीचं दहन केलं होतं त्यामुळे सर्व स्त्रियांना आणि इतर बहुजनांना इथं स्वातंत्र्याचे हक्क बहाल केले होते. आणि त्या धर्तीवर आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी तोड असं उत्तर देण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे करत आहे. म्हणून सर्व बहुजनांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे मजबूतपणे उभं राहावं असेच मी यावेळी सर्व बहुजनांना आवाहन करू इच्छिते. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीमागे सर्व स्त्रियांनी आणि बहुजनांनी उभं राहावं असं सुद्धा मी या निमित्त सांगू इच्छिते. जय भीम.
मी ॲडव्होकेट लता बामणे, वंचित बहुजन महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष, औरंगाबाद. आज नागपूर येथे भव्य स्त्री मुक्ती परिषद आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात उपस्थित आयोजित केलेली आहे. त्यानिमित्ताने आम्ही औरंगाबाद जिल्ह्यातून आज इथे उपस्थित झाले आहोत. इथे समाज व्यवस्थेमध्ये हजारो वर्षापासून मानव असून स्त्रियांना, मानवांना, बहुजनांना ज्यांचे मानवी अधिकार नाकारण्यात आले होते ते अधिकार मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे 25 डिसेंबर 1927ला दहन करून इथल्या तमाम महिलांना, SC ST OBCंना अधिकार आणि हक्क प्राप्त करून देण्यासाठी काम केलेलं आहे. तथा आपल्याला भारतीय संविधानातून आपल्याला अधिकार प्रदान केले आहेत. त्याच भूमीवर आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रच नव्हे तर सर्व भारतामध्ये इथल्या SC, ST, OBC, minorities आणि सर्व तमाम महिला वर्गांना त्यांचे हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी मोठ्या प्रमाणात काम करत आहेत. या भव्य स्त्री मुक्ती परिषदेला सर्व महाराष्ट्रातून, सर्व जिल्ह्यातून महिला आज मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झाल्या आहेत. मी सर्व महाराष्ट्रातील महिला, पुरुष, ST, OBC सर्व वंचित घटकांना आव्हान करू इच्छिते की आज आपण मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. आपण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे जर हात घट्ट केले तर आपल्याला इथल्या राजकीय सत्तेमध्ये अधिकार मिळून आपण सर्व अधिकाराला भोगण्याच्या तत्पर होऊ. म्हणून सर्व जनतेने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी खंबीर उभं राहावं. आज मी स्त्री मुक्ती दिनानिमित्तानं सर्वांना आव्हान करते. जय भीम, जय शिवराय.
भारतीय मुक्ती परिषद हे 27 वर्षापासून होत आहे आणि पहिली परिषद तर नागपुरात बाळासाहेब आंबेडकरांनीच घेतली होती. पण महिलांच्या हक्कासाठी, न्याय, त्यांना त्यांचे अधिकार सांगण्यासाठी, त्यांच्या अधिकारात वंचित आहेत महिला, महिलांना काही अधिकार नव्हते. मनुस्मृती नावाच्या माणसाने, मनु नावाच्या माणसाने या सर्व जाती धर्मातील महिलांचे अधिकार नाकारले होते. त्या महिलांना त्यांना अछूत म्हणून गणलं गेलं होतं आणि अशा महिलांची प्रगती झाली पाहिजे. महिला बाबासाहेबांना वाटलं की ह्या महिलांची जर प्रगती झाली तर उद्या ह्या आपला समाज घडवू शकतील. ह्या समाजाला घडवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून बाळासाहेब आंबेडकर हे सतत प्रयत्न करत आहेत या वंचिताला न्याय देण्याकरिता. वंचित समाजातल्या महिला, ब्राह्मण असो, ख्रिश्चन असो, मुसलमान असो, तेली माडी कुणबी समाज, कोणत्याही जातीतील महिला असो, त्यांना अधिकार नव्हते, कोणत्याच गोष्टीचे अधिकार नव्हते. त्या महिलांना पायाखालची चप्पल समजल्या जात होतं. अशा शूद्र महिलांना बाबासाहेब आंबेडकरांनी मानाचं स्थान मिळवून दिलं, न्याय हक्कासाठी लढण्यासाठी प्रतिकार केला, स्वाभिमान दिला आणि बाळासाहेब आंबेडकर सतत भारत देशातील तमाम महिलांना न्याय देण्यासाठी काम करत आहेत. आम्ही सर्व महिला, सर्व जाती धर्मातील महिला बाळासाहेबांना आम्ही मोठं करण्याकरिता आणि त्यांचे हक्क, अन्याय हे मिळवून देण्यासाठी जे बाळासाहेब आंबेडकर प्रयत्न करत आहेत त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. जय भीम. मी वनमाला उके.
स्त्री मुक्ती परिषद ही नागपूरमध्ये करत आहे, आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली. ही परिषद महिलांसाठी आहे, पण त्याच्या मागचा एक राजकीय हेतूही आहे, ते काही दिवसांनी सर्वांना कळेलच. पण ही परिषद आम्हाला जोमाने साजरी करायची आहे आणि ती होणारच. लाखो संख्येने पूर्ण महाराष्ट्रातून लोक येणार आहेत आणि जे मार्गदर्शन प्रकाशजी आंबेडकर करणार आहेत त्याच्यासाठी ते सर्व आतुरतेने वाट बघत आहेत.
ताई, काय बोलाल मावशी ताई, तुम्ही महिला परिषद आज नागपूरमध्ये घडत आहे.
मी तर फार उत्साहित आणि फार आनंदित आहे. मी सावनेर तालुक्याची महासचिव आहे. नागपूर शहरामध्ये माझे बरेचदा असं मिटिंगला वगैरे येणं झालेलं आहे. अशा जर आपण परिषद जर नेहमी जर राबवत राहिल्या, खरोखर महिलांमध्ये परिवर्तन होईल. हे बाबासाहेबांची पुण्याई आहे. त्यांनी जर मनुस्मृती दहन केली नसती, महिलांना मुक्ती मिळाली नसती. हे फार त्यांचं मोठं योगदान आहे महिलांकरता. म्हणून महिलांनी असं नेहमी संघटित राहावं आणि समाजाचे कार्य करावं, हेच माझी अपेक्षा आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.
ताई, काय सांगाल, आपण कुठून आलात?
मी नागपूरचीच आहे. वंचित बहुजन महिला आघाडीच्या महासचिव वंदना पेटकर. मी आज ह्या महिला परिषदेच्या निमित्ताने बोलू इच्छिते. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली ही आज परिषद होत आहे आणि ह्या बहुसंख्य महिला आम्ही जथ्या जथ्याने ह्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांकडून ज्या आमच्या अपेक्षा आहेत की वंचित बहुजन आघाडीने आजची आपण परिस्थिती बघतो की महिलांना टार्गेट केलं जाते. कुठल्याही समाजावर अन्याय अत्याचार होत असला तर त्या समाजातील स्त्रियांना आधी टार्गेट केलं जाते, हे आपण मणिपूरच्या घटनेवरून बघितलेलंच आहे. आणि हे किती दिवस असंच चालणार आहे? आता इतकं अवेअरनेस आलेलं आहे महिलांमध्ये की हा अन्याय अत्याचार कधीच खपवून घेतला जाणार नाही. असं ह्या निमित्ताने आम्ही बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये संकल्प करणार आहोत आणि यापुढे आमच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय अत्याचार होणार नाही. तो वंचित समुदाय असो, आदिवासी समुदाय असो किंवा बौद्ध महिलांवरील अन्याय अत्याचार असो, आम्ही कदापि सहन करणार नाही. हा आम्ही संकल्प घेऊन इथे आलेलो आहे आणि ही परिषद बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये यशस्वी होत आहे, आपण बघतच आहात. मला नव्याने काही सांगायची गरज नाही आहे, पण 2024च्या निवडणुकांमध्ये आम्ही पूर्ण ताकदीने महिला आणि वंचित बहुजन आघाडीसोबत आहोत. पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी मोठ्या आशेनं बघत आहे बाळासाहेबांच्या नेतृत्वाकडे आणि त्या आम्ही अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, असंच मी एवढं सांगू इच्छिते. जय भीम.
Sumit Bodade, Prabuddh Bharat live, Nagpur.